कळवण तालुक्यातील महत्त्वाचा मानला जाणारा कळवण हिंगळवाडी ते कनाशी रस्त्याची वाट लागली असून ठिकठिकाणी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. गेल्या 3 महिन्यांपूर्वी रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे काम करण्यात आले होते. मात्र पावसाळ्याच्या 2 महिन्यांतच रस्त्याची अवस्था पुन्हा बिकट झाली आहे. अशा बोगस रस्त्यांबाबत लोकप्रतिनिधी आणि नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तालुक्यातील रस्ते विकासासाठी शासन मोठ्या प्रमाणात निधी देतो. सार्वजनिक बांधकाम विभाग देखील लाखो रुपये रस्त्यांसाठी खर्च करते. मात्र ग्रामीण भागातील रस्ते पाहिले तर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे दिसत आहेत. मग मात्र शासनाच्या निधीची उधळपट्टी होते की काय, असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडू लागलाय. अभोणा या ठिकाणी उपबाजार समिती आहे. या ठिकाणी दररोज शेतकरी आपला कांदा विक्रीसाठी घेऊन जातात. मात्र रस्ते खड्डेमय झाल्यामुळे खूप मनस्ताप शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय. नेमकं निवडणुकीच्या वेळी रस्ते, आरोग्य, पाणी सुविधा पुरवण्याचे काम करत मतदारांना लोकप्रतिनिधींकडून गाजर दाखवले जाते. केवळ कळवणच नाही तर गावागावांना जोडणारे प्रमुख रस्ते पूर्णपणे उखडून गेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.